अंबादास दानवेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर टीका केलेली पाहायला मिळाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा पक्ष 2-4 महिन्यांचा आहे असं सुद्धा वक्तव्य दानवे यांनी केलंय. तर विधानसभेपर्यंत पक्ष राहील असं वाटत नाही असं सुद्धा अंबादास दानवेंनी म्हटलंय. भाजप जे म्हणेल ते मुख्यमंत्री शिंदे करतात अशी टीका सुद्धा अंबादास दानवे यांनी केली आहे.
शिवसेनेला लोक म्हणत असेल की वेगळ्या पद्धतीनं काम करणे, पण शिवसेनेसारखं लोकशाही शिवसेने पण ठीक आहे, लोकशाहीच्या एक मर्यादित संकल्पना शिवसेनेच्या आहे, परंतु ज्या पद्धतीनं आज भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदेच्या गटाचे उमेदवार बदलतात याच्यावरून लक्षात येतं की या गटावर कोणाचं नियंत्रण आहे. हे जे सांगतात ना आम्ही shivsena प्रमुखाची shivsena वाढवायला चाललो, आमचं तुमचं काही स्वतंत्र अस्तित्व नाही, हे याच्यातून स्पष्ट होतं.